गेल्या काही महिन्यांपासून शिर्डीत घडलेल्या गंभीर घटनांची दखल घेत पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी प्रशासनाला धारेवर धरत शिर्डीतील गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी कठोर कारवाईचे निर्देश दिले असून शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीत उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने आणि पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी पोलिसांनी रात्री उशिरा दोनच्या सुमारास राबविलेल्या कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान आर्म ॲक्ट तीन पंचवीस प्रमाणे एक कारवाई करण्यात आली असून आरोपी महेश गोरख बोराडे, राहणार श्रीरामनगर, शिर्डी, तालुका राहाता याच्याकडे पंधरा हजार रुपये किमतीचा गावठी कट्टा, एक हजार रुपये किमतीचे दोन जिवंत काडतुसे तसेच दोन लाख रुपये किमतीची एक विना नंबरची रॉयल एनफिल्ड कंपनीची बुलेट क्लासिक मोटरसायकल असा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपी महेश बोराडे यास पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. तसेच या कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान मुंबई पोलीस कायदा कलम एकशे बेचाळीस प्रमाणे हद्दपार कारवाई झालेला सुदाम साहेबराव काळे, राहणार कालिकानगर, शिर्डी, तालुका राहाता याच्यावर कारवाई करण्यात आली आहे. शिर्डी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एक्क्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता तीनशे एकतीस चार, तीनशे पाच अ घरफोडीमध्ये आरोपी निष्पन्न करून आरोपी क्रमांक एक दुर्गेश नंदलाल कोडिले, राहणार श्रीरामनगर, शिर्डी, तालुका राहाता, आरोपी क्रमांक दोन संतोष उर्फ गणेश शंकर शिंदे, राहणार बाजारतळ, शिर्डी, तालुका राहाता यांना सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती उपविभागीय पोलीस अधीक्षक शिरीष वमने यांनी दिली आहे.
दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा ते रात्रीचे दोन वाजेपर्यंत शिर्डी शहरामध्ये माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला आणि माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे सर यांच्या मार्गदर्शनाखाली कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आले. या कॉम कोम्बिंग ऑपरेशनमध्ये शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री गलांडे साहेब यांनी त्यांच्या चार पथके नेमलेली होती. प्रत्येक प्रत्येक पथकामध्ये पाच पाच कर्मचारी नेमण्यात आलेले होते. या पथकांनी कारवाई जी कारवाई केलेली आहे या कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये, याच्यामध्ये आपण एक आर्म ॲक्ट कलम तीन पंचवीस नुसार कारवाई करण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये आपण एक गावठी कट्टा हस्तगत केलेला असून दोन जिवंत काडतुसे आपल्याला त्या आरोपीकडून मिळालेले आहे. या आरोपीचे नाव महेश गोरख बोराडे, राहणार श्रीरामनगर असे असून त्याच्याकडून आपण एक बुलेट देखील जमा केलेला आहे, ज्याची किंमत दोन लाख रुपये असून आपण या अनुषंगाने अधिक तपास करत असून ही बुलेट चोरीची असल्याचे आपल्याला प्राथमिक माहितीत निष्पन्न झालेले आहे. तसेच या दरम्यान आपण एक हद्दपार आरोपीवर महाराष्ट्र पोलीस अधिनियमच्या कलम एकशे बेचाळीस प्रमाणे कारवाई केलेली असून त्याला देखील ताब्यात घेतलेला आहे. आणि या दरम्यान आपण एक शिर्डी शहरामध्ये मागे ब्युटी पार्लरमध्ये चोरीचा प्रकार घडला होता. या ब्युटी पार्लरच्या चोरीमध्ये देखील आपण तीन आरोपी निष्पन्न करून तिन्ही आरोपींना यात अटक केलेला आहे आणि त्यांनी जो मुद्देमाल चोरलेला होता आपण तो हस्तगत केलेला आहे. यासोबतच आपण रात्रीचे शिर्डी शहरामध्ये अकरा वाजता नागरिक जे व्यक्ती असतील, आरोपी असतील यांनी फिरू नये म्हणून आपण त्यांच्यावर कारवाई करत असतो. यामध्ये देखील महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे बावीस नुसार आपण जवळपास चार आरोपीवर कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे.
यासोबतच आपण दारूबंदी कायदा आणि जुगार कायद्यानुसार देखील दारूबंदीच्या तीन आणि जुगार कायद्यानुसार एक कारवाई करण्यात आलेली आहे. आणि यासोबतच जे शिर्डी शहरामध्ये ड्रिंक अँड ड्राईव्ह करून गाडी चालवतात, वाहने चालवतात, अशा देखील आपण पाच केसेस केलेल्या आहेत. यासोबतच शिर्डी ट्रॅफिक ब्रांचने देखील जे विना नंबर प्लेटची वाहने आहेत आणि जे अवैध प्रवासी वाहतूक करणारे गाड्या आहेत त्यांच्यावर देखील दंडात्मक कारवाई करून याच्यामध्ये आपण पाच मोटरसायकल आणि दोन रिक्षा ताब्यात घेतलेल्या आहेत.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.